बघा, मागील एक दीड एक वर्षापासनं पूर्ण राज्यामध्ये जो शेतकऱ्यांच्या संदर्भातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे त्या विषयावर सातत्याने आंदोलनं, उपोषणं, मोर्चे चालू आहे. दुधाच्या दराचा प्रश्न, अनेक ठिकाणी दूध ओतण्याचं काम झालं, सरकारला जाग आणण्याचं काम झालं, परंतु हे शासनाला काय जाग नक्कीच येत नाही. जनसंघर्ष संघटनेच्या माध्यमातून आणि सर्व अकोले तालुक्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या माध्यमातून काही महिन्यांपूर्वी अकोले तहसील कार्यालयासमोर नऊ दिवसाचं आमरण उपोषण करण्यात आलं. त्यावेळी दुग्धविकास मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांनी काही आश्वासनही दिले. तशी बैठकही लोणीला त्यांच्या कार्यालयावर संपन्न झाली. ते त्यावेळी म्हटले की तीन दोन आठ तीनच्या दुधाला एकोणतीस रुपये भाव देऊ, अनुदान दोन महिन्यासाठी सगळ्या शेतकऱ्यांना देऊ, खाद्याच्या बाबतीत आम्ही नक्कीच सकारात्मक विचार करू, भेसळ थांबवण्याच्या बाबतीत आम्ही येणाऱ्या काळात विचार करू, एफ डी आयचे कर्मचारी वाढू, असे अनेक आश्वासनं त्यांनी त्यावेळी खरं तर दिले. परंतु हे आश्वासनं अगदी फोल ठरले. मोजून दहा दिवसामध्ये ते बदलले. नागपूरच्या अधिवेशनावरून मुंबईला आले आणि भाव डायरेक्ट तीन पाच आठ पाचला सत्तावीस रुपये करून टाकला. खाद्याच्या बाबतीत बोलले नाही आजपर्यंत, भेसळच्या बाबतीत कुठली कारवाई नाही आजपर्यंत. आणि मागच्या वर्षी जून महिन्यामध्ये जी पुण्यामध्ये विखे साहेबांनी घोषणा केली की तीन पाच आठ पाचला पस्तीस रुपये भाव देऊ, तर ती पण घोषणा अगदी लगेच पंधरा दिवसातच त्यांची कुठेतरी नेऊन गेली. दूध उत्पादकांचं खरं तर वाटोळं करण्याचं काम या शासनाने सातत्याने आजपर्यंत केलेलं आहे. शेतकऱ्यांनी लाखो रुपयाच्या गाया पंजाबवरून आणल्या असतील, कर्ज घेतले बँकांचे, प्रायव्हेट बँकांचे, गोठे उभे केले, गाया मृत्युमुखी पडतात तर शासनाचा इन्शुरन्स आजपर्यंत त्यांना भेटत नाही. या अशा अनेक व्यथा आहेत. म्हणूनच आता हे डोक्यावरून पाणी गेले. लोकसभेचं इलेक्शनही झालं, तुमची विधानसभाही जवळ आली, तुम्ही सगळे नवरदेव परत परत होतात, बाहुल्या उचाडतात, परंतु शेतकऱ्याला आत्महत्या करण्याची वेळ तुम्ही नक्कीच सातत्याने आणतायत. म्हणून आता येणाऱ्या एक तारखेला गणोरे गावच्या सर्व ग्रामस्थांनी ठरवलंय, त्या ग्रामस्थांसोबत आम्ही आहोत. आमचे मित्र शुभम आमरे आणि तिथले सगळेच आमचे दूध उत्पादक शेतकरी, त्यांच्यासोबत जनसंघर्ष संघटना, त्यासोबत मी स्वतः, सगळेजण तिथले शेकडो ग्रामस्थ, महिला, माता भगिनी सगळेजण एक जुलैपासनं आमरण उपोषणासाठी बसण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता ही आरपारची लढाई आहे मित्रांनो, आता उठायचं नाही, आता होईल ते होईल. एक जुलैला आमरण उपोषणाला बसल्यानंतर जोपर्यंत दुधाला पस्तीस रुपयाचा हमी भाव शासन देत नाही त्या पद्धतीने खरेदी सुरू होत नाही. हे जे राज्यामध्ये संघावाले किंवा प्रायव्हेटवाले हे जे माजलेले बोके आहेत त्यांनी जो तळतळाट घ्यायचं काम, रक्त पिण्याचं काम शेतकऱ्यांनी चालू केलं आणि दुसऱ्या बाजूला तीस टक्के भेसळ असे विखे साहेब म्हणतात, ती पण थांबवण्याचं काम ते करत नाही. या यांना सगळ्यांना वठणीवर आणण्याचं काम आपल्याला सगळ्यांना आता करायचं आहे. एक तारखेपासून आमरण उपोषणाला बसायचं आहे. याबाबत गणोरे ग्रामस्थांच्या सोबत आम्ही सगळ्यांनी तहसील कार्यालय अकोलेला आज निवेदन दिलेलं आहे. तेच निवेदन प्रांत साहेबांनाही दिलेलं आहे, कलेक्टर साहेबांना दिलं, सीएम साहेबांना दिलं, विखे साहेबांनाही निवेदन पाठवण्याचं काम केलं आहे. हे सगळी प्रक्रिया आज संपन्न केली आहे. एक तारखेला तालुक्यातील सगळ्यांना मी विनंती करतो, अकोले तालुक्यातील, संगमनेर तालुक्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांना आपण सगळ्यांनी साथ द्या. आपण सगळेजण मिळून या शासनाला वठणीवर आणू, आमरण उपोषणाला बसू.
अभी नाही तो कभी नाही, आता बसावंच लागेल. पाण्याच्या भावात दूध विकायचं आता आपल्याला बंद करावं लागेल. मित्रांनो, सर्व सहकाऱ्यांनो, दूध उत्पादक शेतकऱ्यांनो, अगदी कळकळीचे हात जोडून सगळ्यांना नम्रतेची विनंती आहे, आता साथ द्या. गणोरे गावात या, हजारोच्या संख्येने या. तिथं शासनाला यायला लावू, तिथं मंत्री महोदयांना यायला लावू, तिथं अधिकाऱ्यांना यायला लावू आणि तोडगा काढल्याशिवाय आपल्याला उठायचं नाही. हेच मी या ठिकाणी सांगतो आणि थांबतो.